आज खूप छान अशी चवीला भन्नाट लागणारी, दिसायला छान आणि बनवायला अतिशय सोपी असणारी, पटकन होणारी चवळी बटाटा रस्सा भाजी आज मी बनवलेली आहे. चवळी बटाटा हे कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं. ही रेसिपी मी कशी बनवले व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पटकन याची रेसिपी पाहूयात. चवळीची भाजी बनवण्यासाठी आदल्या रात्री चवळी मी भिजत ठेवते. तर एक वाटी भरून चवळी म्हणजे वाळलेली चवळी मी घेतलेली आहे आणि ती रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायची. तर अगोदर स्वच्छ धुवून घेते आणि नंतर यामध्ये पाणी घालून पूर्ण रात्रभर मी ही भिजत ठेवते, म्हणजे ती व्यवस्थित चांगली भिजते. पूर्ण रात्रभर भिजवून घेतल्यामुळे एकदम टम्म फुगले चवळी बघा, चांगली भिजली. तर आता ही सगळ्यात अगोदर शिजवून घ्यायची आणि कुकरमध्ये पटकन शिजते, त्यामुळे मी कुकरमध्ये शिजवून घेते. इथे छोटे छोटे 3 बटाटे मी घेतले होते आणि त्याची साल काढून अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेत. आणि हे जास्त पण शिजवून घ्यायचं नाही आहे, फक्त 2 किंवा 3 शिट्ट्या याच्या काढून घ्यायचेत. आणि बटाट्याच्या फोडी मुद्दामच मी मोठ्या मोठ्या ठेवलेत. जर का बारीक बटाटा चिरला असता तर चवळीसोबत तो खूप असा शिजला असता, त्यामुळे फोडी मोठ्या मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत. थोडंसं पाणी घातलं आणि याच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत हे शिजून द्यायचं आहे. पहिली शिट्टी होईपर्यंत गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि नंतर मीडियम फ्लेमवरती हे व्यवस्थित चांगलं शिजवून घ्यायचे. कुकर होतोय तोपर्यंत वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथं मी थोडंसं सुकं खोबरं घेतले. खोबऱ्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेत. कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्यासकट कोथिंबीर मी घेतली. तर हे सगळं छान असं बारीक करून घेतले. त्यानंतर 2 मोठ्या साईजचे टोमॅटो ते मी चिरून घेते आणि टोमॅटो चिरताना अशा मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत, म्हणजे जास्त बारीक न चिरता अशा पद्धतीने चिरून घेतले. खोबरं वाटून घेतलेलंच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. हे एकदम व्यवस्थित मऊ छान अशी चवळी शिजले. चला तर पटकन मग आता भाजी बनवायची. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. साधारण 1-1.5 चमचा तेल असेल आणि तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, कारण एखाद्याला जास्त तेलकट भाज्या आवडतात, एखाद्याला कमी तेलकट आवडतात, त्यानुसार तेल आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचाभर घालायची आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आणि नंतर मग अर्धा चमचा घालायचे जिरे.
जिरे पटकन फुलतात, लगेचच कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याची पानंसुद्धा चांगली तेलामध्ये तडतडून द्यायची, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर उतरतो भाजीमध्ये. त्यानंतर एक प्लेट भरून मी इथे चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि कांदा बघा एकदम पातळ बारीक असा उभा चिरलाय. थोडासा लालसर कलर होईपर्यंत कांदा चांगला परतून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे जे खोबऱ्याचं वाटण होतं, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण हे वाटण यामध्ये घातलेलं आहे. कारण खोबरं न भाजताच मी अगोदर घेतलं होतं, त्यामुळे व्यवस्थित चांगलं हे आता भाजून घ्यायचं आहे. एकदम मस्त असा खमंग फोडणीचा वास यायला लागला आहे. तर चांगलं हे खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये सुके मसाले थोडेसे घालायचे. तर एक चमचाभर मी धनेपूड घातलेले आहे. खूप छान असा स्वाद येतो याचा. अगदी थोडंसं काही सेकंदाकरिता हे मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर घालायचे आहे जिरेपूड. अर्धा चमचा इथे मी जिरे पावडर वापरलेले आहे. धने जिरे पूड घातल्यामुळे खूप छान अशी स्वादिष्ट भाजी होते, चवदार लागते, त्यामुळे धने जिरे पूड नक्की घालायचे. त्यानंतर इथे मी घरगुती काळा मसाला म्हणजे आपलं घरगुती जे तिखट असतं ते घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचे. आणि त्यानंतर एक चमचाभर इथे कांदा लसूण मसाला, त्याने खूप छान अशी टेस्ट येते भाजीला, दाटसरपणा पण येतो आणि चव पण भारी लागते. त्यामुळे 1 ते 1.5 चमचा इथे कांदा लसूण मसाला मी वापरलेला आहे. आणि तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर कोणताही मसाला वापरला तरीही चालेल. त्यानंतर अगदी थोडासा अर्धा चमचा इथे मी गरम मसाला वापरते. सगळे सुके मसाले घातल्यानंतर एखादा मिनिटभर हे मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे टोमॅटो बारीक करून ठेवलं होतं ते घालायचं यामध्ये. टोमॅटो पेस्ट घातल्यामुळे भाजीला दाटसरपणा तर येतोच आणि चव पण छान लागते, त्यामुळे इथे मी टोमॅटो पेस्ट घातलेले आहे. एखादा पदार्थ बनवत असताना त्याची बनवायची पद्धत जर बदलली तर नक्कीच त्याची चवसुद्धा बदलते. त्यामुळे व्यवस्थित छान असं हे टोमॅटो मी परतून घेते आणि साईडने बघा त्याला थोडं थोडंसं असं तेल सुटायला लागलेलं आहे. टोमॅटो बारीक करताना न भाजता कच्चंच बारीक केलं होतं, त्यामुळे आता चांगलं तेल सुटेपर्यंत याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चा स्मेल पूर्णतः निघून जातो. तर छान असं हे परतून झालेलं आहे. आता शिजवून घेतलेला चवळी आणि बटाटा यामध्ये घालायचा आहे.
जास्त पातळ पण न बनवता जराशी सरबरीत म्हणजे रस्सादार भाजी मी बनवते, म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि अगोदरच हे शिजवून घेतलेलं असल्यामुळे फार पण याला शिजवण्याची काही आवश्यकता नाही. चवीनुसार घालायचं आहे मीठ. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि मंद आचेवरती 4 ते 5 मिनिट छान अशी भाजी उकळून द्यायची. वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घातली म्हणजे खूप भारी चव लागते, मस्त लागते एकदम. आणखीन एक गोष्ट तुमच्या लक्षात आलीच असेल, या भाजीमध्ये अजिबात मी शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा चवीला खूप छान लागते आणि भाजीला दाटसरपणा बघा किती आलेला आहे. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून एकदम मस्त अशी चवीला जबरदस्त भन्नाट लागणारी चमचमीत अशी चवळी बटाटा भाजी आपली तयार आहे. आजची रेसिपी कशी वाटली, थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.